ओम साई गोविंदा पथक मंडणगड वर्ष 14वे, या 14व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना एक दैदिप्यमान या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व ओम साई गोविंदा पथकाचे सर्व सन्माननीय गोविंदा आणि सर्व बालमित्र या सगळ्यांचे मी प्रथमतः ओम साई गोविंदा पथकातर्फे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी आपल्याला आज या ठिकाणी जे किट उपलब्ध झाले आहेत, टी त्याचप्रमाणे पॅन्ट उपलब्ध झाले आहेत, अशा सर्व मान्यवरांचं स्वागत सत्कार करणे आणि त्या मान्यवरांच्या शुभ हस्ते सदर किटचं अनावरण मंडळाचं कर्तव्य आहे. तर प्रथमतः या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय आप्पा मोरे साहेब यांचा आपण स्वागत करतोय, सत्कार करतोय. मी मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय राकेशजी साळुंके यांना विनंती करतोय की त्यांनी सन्माननीय आप्पासाहेब मोरे यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करावा. सन्माननीय आप्पासाहेब मोरे यांच्याकडून आपल्याला उद्याच्या चोरहंडीसाठी टी शर्ट प्राप्त झालेले आहेत. मंडळाचा आभार आहे, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. उद्याच्या चोरहंडीसाठी आपल्याला थरातल्या आणि शिडीतल्या गोविंदासाठी ज्या हाफ पॅन्ट आहेत त्या आपल्याला आपल्या मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य ॲडव्होकेट राकेशजी साळुंके यांच्याकडनं प्राप्त झालेल्या आहेत. त्यांचा देखील सत्कार सन्मान करणे आपल्या मंडळाचं कर्तव्य आहे. मी नगरसेवक तथा राजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय योगेश जाधव यांना विनंती करतो की त्यांनी राकेशजी साळुंके यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान करायचा. त्याचप्रमाणे आपल्याला उद्याच्या चोरहंडीनंतर जो आपला दहीकाला उत्सव आहे त्या उत्सवासाठी सालाबादप्रमाणे 250 टी शर्ट आणि 100 पॅन्ट या ठिकाणी आपल्याला आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा आपल्या खेड दापोली मंडणगड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नामदार योगेशदादा कदम साहेब यांच्या माध्यमातून उपस्थित नगरसेवक सन्माननीय योगेशजी जाधव यांच्या ठिकाणी आपण मंडळाकडून सत्कार करणार आहोत. मी मंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय अनिल गरटकर यांना विनंती करते की त्यांनी योगेश जाधव यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ या ठिकाणी सन्मान करायचा.
यानंतर आपण या ठिकाणी कोकण नगरीचे संपादक सन्माननीय महेशजी महाजन यांच्या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करणार आहोत. आपल्या मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय मंगेशजी लाकडे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सालाबादप्रमाणे सगळ्यात जे मोठं पुण्य समजलं जातं ते म्हणजे पाण्याचं पुण्य, आणि हे पाणी आपल्याला मोफत देणारे सन्माननीय आमचे मित्र विकासजी पवार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय राकेश साळुंके यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करायचं. त्याचप्रमाणे ओमसाई गोविंदा पथकाचे मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय मंगेश लाखण यांचं स्वागत या ठिकाणी आप्पासाहेब मोरे यांनी करावं अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे ओमसाई गोविंदा पथकाचे माजी अध्यक्ष आणि मंडळाला वेळोवेळी सहकार्य करणारे सन्माननीय अनिलदादा खरटकर यांचं स्वागत या ठिकाणी योगेशजी जाधव यांनी करावं अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित झालेले ग्रामपंचायत मंडणगडचे माजी सरपंच, जय भवानी मित्रमंडळ सापटेवाडीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे हे जे आपण एवढे दिवस सराव करतो या ठिकाणी आपल्याला मोफत लाईटची सुविधा जी मंडळाकडून प्राप्त झाली आहे, असे आमचे खंबीर नेतृत्व सन्माननीय काशीरामजी सापटे यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी आप्पासाहेब मोरे यांना विनंती करतो की त्यांनी त्याच्या पुष्पगुच्छ या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला 14 तारखेचा चोर हंडीसाठी जो आपल्याला बाजा या ठिकाणी प्राप्त झालेला आहे ते अमित दुसार आणि सचिन खताते उपस्थित आहेत का? मी त्यांना विनंती करतो की त्यांनी समोर यायचं आहे आणि मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य राकेशजी साळुंके यांना विनंती करतो की त्यांचं पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करायचं.
पालेचे सरपंच ना? पालेगावचे माजी सरपंच सन्माननीय निलेशजी रक्ते यांचं स्वागत अनिलजी घरटकर असं विनंती करतो. आणि समाजसेवेची आवड असणारे आणि मंडळाला वेळोवेळी सहकार्य करणारे सन्मान्य दत्ताजी सापटे यांचं स्वागत अनिलजी घरटकर असं विनंती करतो. गुलाबी कलरचे टी शर्ट आणि त्याचप्रमाणे हाफ पॅन्ट त्याचं आपण अनावरण या ठिकाणी करणार आहोत. तर भारतीय जनता पार्टीचे माजी तालुकाध्यक्ष सन्माननीय आप्पासाहेब मोरे, त्याचप्रमाणे या मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राकेशजी साळुंके यांना विनंती करते की आपल्या शुभ हस्ते आपण टी शर्ट आणि पॅन्ट.
एकच घेतो पहिला.
आपला छोटा गोविंदा की ज्याच्यावरती आपल्या मंडळाची मदार आहे असा अथर्व दुसार याच्या ठिकाणी स्वागत होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. कारण जसे खालचे महत्वाचे तसं वरचा पण महत्वाचा.
तुम्ही इकडेच या.
या ठिकाणी
मागे
आणि राकेशजी साळुंके यांच्या शुभ हस्ते आणि सर्व सन्मान्य अतिथी
इकडे पण फोटो आम्ही पण इकडे.
त्याचप्रमाणे हाफ पॅन्टचे संयोजक सन्माननीय राकेशजी साळुंके यांना विनंती करतो की आपण पुढील या ठिकाणी हाफ पॅन्टचे अनावरण होत आहे. या ठिकाणी आपल्याला नामदार महाराष्ट्र राज्य गृहराज्यमंत्री सन्माननीय योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून आपल्याला टी शर्ट्स आणि पॅन्ट प्राप्त झाले आहेत. त्याचं अनावरण सन्माननीय नगरसेवक योगेशजी जाधव, त्याचप्रमाणे IT sale तालुका प्रमुख सन्माननीय राहुलजी पारेख, त्याचप्रमाणे युवा सेना सरसचिव सन्माननीय योगेशजी जंगम आपल्या शुभ हस्ते करावं असे मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आपल्याला मला बाकी
अरे ओम साई गोविंदा पथकाचा.
आपल्याला गुलाबी टी शर्ट देणारे मंडळाचे हितचिंतक सन्मान्य बीजेपी तालुका अध्यक्ष, माजी तालुका अध्यक्ष आप्पासाहेब मोरे विनंती करतो की त्यांनी आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
ओम साई गोविंदा पथक गेली 14 वर्ष त्या गोविंदा पथकाचं थर रचण्याचं कार्यक्रम करत आहेत. मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो एवढ्यासाठी की असे कार्यक्रम आपण मुंबईत, ठाणा, पुण्यात बघत असतो. आज ह्या इथे असणाऱ्या छोट्याशा ग्रामीण शहरात आपण 6-7 थर लावून, कारण मागच्या वेळी मी बघितलं 7 थर आपण लावले होते, ते 7 थर लावून आपण ते गोविंदा रचत असता माझी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत. जे काही सहकार्य लागेल ते यापुढेही असंच असेल. हे कुठलेही राजकीय नाही, हा आपला हिंदूंचा सण आहे आणि हिंदू म्हणून आपण एकत्र येऊन असे आपले सण मोठ्या उत्साहाने साजरे केले पाहिजेत. आणि म्हणून आपण सर्वांनी हा गोकुळाष्टमी आपल्या हिंदुत्वाचं प्रतीक म्हणून प्रत्येक ठिकाणी आपण त्या त्या विभागात ज्या जाल तिथे आपण हिंदुत्वाचा हा सन्मान थर रचून ती हंडी आणि तो गोपाळकाला उत्सव साजरा कराल, हीच मी आपणास शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी मनोगत व्यक्त करावे.
सर्वप्रथम सर्व गोविंद पथकाचे सर्व बाळगोपाळ आहेत त्यांना मी या गोकुळाष्टमीच्या जो आपला गोविंदा सण येणार आहे त्या सणाबद्दल सर्वांना शुभेच्छा देतो. आपण ओम साई गोविंदा पथक हे 14वं पर्व आहे. मानवी मनोरंजन रचण्यासाठी आपण ज्या ज्या ठिकाणी जाणार आहात, जसं खेड असेल, दापोली असेल, महाड असेल, त्या त्या ठिकाणी आपण आपली सुरक्षा घेऊन आपण आपला जो काही मानवी मनोरंजन रचण्याचा जो काही थर रचणार आहात तो आपण आपली काळजी घेऊन रचा. माननीय या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री नामदार योगीदादा कदम हे आपल्या सर्वांच्या सोबत आहेतच. मी या गोकुळाष्टमी सणाच्या सर्व बाळगोपाळाला खूप खूप शुभेच्छा देतो. इथे संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज गेली 14 वर्षे ओमसाई गोविंदा पथक अतिशय उत्साहाने आणि अतिशय काटेकोरपणे चाकोरीत राहून गोविंदाचं आणि थळ रचण्याचं काम करत आहे. 14 वर्षात ओमसाई गोविंदा पथकाचा आलेख हा चढताच गेलेला आहे आणि चांगल्या प्रकारचं सहकार्य तालुक्यातल्या प्रत्येक व्यापारी असेल किंवा प्रत्येक तळागाळातला व्यक्ती असेल तो ओमसाई गोविंदा पथकाला करतो. गावागावातून, विविध गावातून इथे गोविंदा आमच्या गोविंदामध्ये सहभागी होतात. चांगल्या प्रकारचा एक गोविंदाचा कार्यक्रम आपल्या ओमसाई गोविंदा पथकाकडून होतो. आणि आताच आपल्या BJPचे तालुका अध्यक्ष आप्पासाहेब मोरे यांनी आपल्याला चोरहंडीसाठीच्या टी शर्टची सहकार्य केलेलं आहे आणि पुढेही सहकार्य करण्याचं त्यांनी आपल्याला हे केलेलं आहे, ग्वाही दिलेली आहे. तर त्यांचे आपण आभार मानूया आणि तुमचे नेहमीच आम्हाला असे सहकार्य राहील अशी आशा बाळगतो. तसेच माननीय योगेशदादा कदम, राज्याचे गृहराज्यमंत्री, हे आमदार असल्यापासून त्यापूर्वीपासून मंडळाला नेहमीच सहकार्य करत आले आहे. न चुकता मंडळाने जे जे सांगितलं आहे त्या त्याप्रमाणे नेहमी त्यांनी योगेशदादांनी सहकार्य केलेलं आहे. तसेच आमचे नगरसेवक योगेश जाधवांनी पण आपल्याला नेहमी सहकार्य केलेलं आहे. सगळ्यांचेच आम्ही आभार मानतो. असंच सगळ्यांचं सहकार्य ओमसाई गोविंदा पथकाला कायम राहावं अशी विनंती करतो आणि तुमच्या सहकार्यानेच आमचा गोविंदा पथक पुढे पुढे झेप घेणार आहे. तर गोविंदा पथकावर असंच तुमचं सगळ्यांचं प्रेम असावं अशी विनंती करतो आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मानून
ओम साई गोविंदा पथकाचा.
धन्यवाद. सर्व कार्यकारिणी, सर्व पक्षातले सर्व पदावरचे कार्यकर्ते, त्याप्रमाणे सर्व बाल गोविंदा या ठिकाणी उपस्थित राहिलेत. या ठिकाणी उत्साह दाखवला. हाच उत्साह आपल्याला उद्याच्या चोर रंगीसाठी सायंकाळी 6 नंतर या ठिकाणी दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे दहीकाला उत्सवासाठी देखील असाच उत्साह कायम ठेवायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली सेफ्टी आणि सुरक्षा ठेवून या ठिकाणी उत्सव साजरा करायचा आहे. ओमसाई गोविंदा पथकाकडून या ठिकाणी 5 थराची सलामी दिली जाणार आहे. त्या दृष्टीने तयार राहायचं आहे. आपण सगळेजण उपस्थित आहात त्याबद्दल मी आपल्या मंडळाकडून आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो.
हे बारका त्या साईडला, बारका त्या साईडला.
भारत माता की जय। ओम साई जय माता की जय। जागे वाले की जय। बोल बजरंग बली की जय। बोल बजरंग बली की जय। दुर्गा माता की जय। माता की जय। जय जवान जय किसान। जय जवान जय किसान। वंदे मातरम। ओम साई ओम साई जय साई। ओम साई जय साई। जागे वाले की जय। जागे वाले की जय। भारत माता की जय। वंदे मातरम।
उभं काय आडवा येईल.
दुर्गा माता की
हे थांबा, हे थांबा.
जागे वाले की।